तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 29 September. तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर उद्याच्याला जे आपल्या राज्यातील कोणत्या भागामध्ये जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे व कोणत्या भागामधील राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील, तर सर्व या ठिकाणी सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जसं की आपण राज्यामध्ये सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये की राज्यामध्ये फक्त आजच्या दरम्यान आपल्याला आज जे आहे, आज आहे 28 September आणि आज फक्त जे आहे उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्येच आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे आज 28 तारखेला. आणि तसेच आपल्याला जे आहे पाहायला मिळालेले आहे. आणि उत्तर महाराष्ट्रातील नाशिक वगैरे भागामध्ये आज दुपारपर्यंत आपण सांगितलं होतं काल आजच्या दरम्यान दुपारपर्यंत पाऊस राहील आणि तसेच आपल्याला पाहायला मिळालेले आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये जे आपल्याला आता आहे आज आहे 29, आपलं आज आहे 28 September आणि आता जे आहे रात्रीचे 8 वाजलेले आहेत. आणि राज्यामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला काही जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तर त्यामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील आणि जो उत्तर महाराष्ट्रातील भागामध्ये जे आपल्याला आज रात्री दरम्यान फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. अकोला, अमरावती, जळगाव, मालेगाव, नाशिक आणि जही छत्रपती संभाजीनगर आणि श्रीरामपूर, पालघर, इगतपुरी या भागामध्ये जे आपले शेतकरी मित्रांनो आज जे आहे रात्रीच्या दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. फार काय मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला शेतकरी मित्रांनो त्या पावसाची शक्यता आपल्याला जे आहे पाहायला मिळणार नाही. फक्त हलका ते रिमझिम पाऊस राहील आज रात्रीच्या दरम्यान. आणि आता जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या दिनांक आहे 29 September आणि आता 29 सप्टेंबरला जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. उद्यापासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर पूर्णपणे कमी होईल आणि उद्यापासून राज्यामध्ये सूर्यदर्शन होणार आहे. सगळीकडे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणत्याही भागामध्ये आपल्याला उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. फक्त दुपारनंतर थोडाफार ढगाळ वातावरण राहील, अन्यथा जे आहे उद्याच्या दरम्यान कोणत्याही भागामध्ये आणि कुठेही पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळणार नाही. फक्त राज्यामध्ये आजच्या दिवसच जे आहे पाऊस होता, उद्यापासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर म्हणजे उद्यापासून राज्यामधील पाऊस जे आहे उघडी आपल्याला पाहायला मिळेल. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आपण सांगितलं होतं की कालच्या व्हिडिओमध्ये राज्यामध्ये जवळजवळ आज या शनिवारपासून राज्यामध्ये म्हणजे या रविवारपासून राज्यामधील पावसाचा जोर कमी होईल, पाऊस पूर्णपणे उघडेल आणि पुढच्या रविवारपासून जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढेल आणि तसेच आपल्याला जे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर आता पुढच्या रविवारी म्हणजे 6 तारीख आणि पुढच्या 6 ऑक्टोबरपासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर पुन्हा एकदा आपल्याला जे आहे पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे 6 ऑक्टोबरपर्यंत. राज्यामध्ये जे आपल्याला आता इथून पुढं 8 दिवस जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये पावसाला जे आहे आपल्याला उघडीप पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये 8 दिवस अजून जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाला जे आहे पूर्णपणे आपल्याला उघडीप राहील. कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे 8 दिवस पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. फक्त राज्यामध्ये आजच फक्त उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये पाऊस पडला दुपारपर्यंत आणि त्यानंतर हलका ते रिमझिम पाऊस पडला दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळणार आहे फक्त उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आजच्या दरम्यान. आणि उद्यापासून जे हवामान कोरडे राहील तर जवळजवळ पुढच्या रविवारपर्यंत शेतकरी मित्रांनो राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, मागच्या शनिवारी पावसाला सुरुवात झाली 21 तारखेला. या शनिवारी पाऊस 8 दिवस पाऊस राज्यामध्ये चालला, राज्यामध्ये 8 दिवस पाऊस पडला. तसेच आता जे आहे शेतकरी मित्रांनो, परत आता या रविवारपासून पावसाला उघडीप राहील, परत 8 दिवस पाऊस पूर्णपणे उघडील. राज्यातील पावसाचा जोर म्हणजे 8 दिवस पावसाला जे आहे उघडीप राहील आणि त्यानंतर पुन्हा एकदा पुढच्या रविवारपासून जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जो पाऊस पडणार आहे त्यामुळे तुमच्या शेतीची जी काही कामे राहिली असेल शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतीची कामे जे आहे या 8 दिवसामध्ये तुम्हाला जे काय शेतीची कामे राहिली असेल ते शेतकऱ्यांनी करून घ्यावी. या 8 दिवसामध्ये जे आहे कापूस वगैरे काय असेल ते 8 दिवसामध्ये कडक ऊन पडेल, यामध्ये कापूस वगैरे जे आहे कापूस वगैरे फुटू शकतो. त्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, आपले काय जे शेतीची कामे राहिले असेल शेतकऱ्यांनी या 8 दिवसामध्ये कंप्लीट करून घ्यावी. आणि शेतकरी मित्रांनो, आमचे असेच अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण जो अंदाज सांगितला होता तोच अंदाज जे आहे शेतकरी मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये पुढच्या रविवारपासून जे आहे पावसाला सुरुवात होणार आणि तसंच होणार आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आजपासून म्हणजे आजच फक्त पाऊस पाहायला मिळाला. उद्यापासून, उद्या आहे 29 September, उद्याच्याला कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. संपूर्ण हवामान पूर्णपणे कोरडे राहील. फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये फक्त जे आहे उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान फक्त ढगाळ वातावरण राहील. पावसाचा एक आपल्याला पाऊस थोडाफार सुद्धा पाहायला मिळणार नाही उद्यापासून. जवळजवळ 8 दिवस आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये पूर्णपणे हवामान कोरडे राहील. कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. रिमझिम पाऊस सुद्धा पडणार नाही शेतकरी मित्रांनो. फक्त जे आहे कडक ऊन पडेल, 8 दिवस कडक ऊन आपल्याला पाहायला मिळेल. आणि राज्यामध्ये जो आता पुन्हा एकदा 26 म्हणजे पुन्हा एकदा 6 ऑक्टोबरपासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल आणि 6 ऑक्टोबरच्या दरम्यान जो पाऊस सुरू होईल तो पाऊस जे आपल्या शेतकरी मित्रांनो 6 ऑक्टोबरला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि 6 ऑक्टोबरच्या दरम्यान जो पाऊस आपल्याला जे पाहायला मिळणार आहे तो पाऊस मराठवाड्यामध्ये राहील, उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये राहील, पश्चिम महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये राहील. फक्त विदर्भ सोडून जे आहे आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये 6 तारखेला पाऊस राहणार नाही. 6 तारखेला जो पाऊस पडणार आहे मराठवाड्यामध्ये पडेल, उत्तर महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये, कोकणमध्ये, पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला विदर्भ सोडून सगळीकडे जे आहे 6 तारखेदरम्यान पाऊस पडेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो 7 तारखेला जे आपल्या राज्यातील 7 तारखेला सुद्धा तसेच होणार आहे. 7 तारखेला सुद्धा विदर्भातील जिल्ह्यामधील पावसाचा जोर कमी राहील. विदर्भ सोडून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस आपल्याला 6 आणि 7 तारखेदरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्याबद्दलचा पुढचा अंदाज आपण जे आहे आपण पुढचा अंदाज 6 आणि 7 तारखेचा अंदाज कोणत्या भागामध्ये पाऊस पडेल, कुठे पाऊस पडणार ते सुद्धा आपण सविस्तरपणे या ठिकाणी पुढच्या व्हिडिओमध्ये पाहून जाणून घेणार आहोत. पण तोपर्यंत जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आता 8 दिवस जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामधील पावसाचा जोर पूर्णपणे कमी झालेला आहे, कमी राहील. पावसाला जे आहे 8 दिवस पूर्णपणे उघडीप राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे आपले उद्यापासून आपल्या शेतीची कामे करू शकतात. उद्यापासून राज्यामध्ये काय पाऊस पडणार नाही. उद्यापासून राज्यातील पावसा हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. 8 दिवस फक्त कडक ऊन पडेल. तर शेतकऱ्यांनी हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटासा ब्रेक, मात्र एक महत्त्वाची.
आठवण ब्रेक दरम्यान तुमच्या जिल्ह्यामधील महत्त्वाचे हेडलाईन तुमच्या टीव्ही स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतो. पाहत राहा एबीपी माझा.
मुश्किलों से भरी है आपके हर दिन की ड्राइव, पर मुश्किलें जैसी भी हो, आपके पास है मोटुल। अब हर दिन रेस जीते मोटुल के साथ। रेस जैसा परफॉर्मेंस रोड जैसी कंडीशंस में। Motul engine oil, powered by Ester Core technology.
Dharmaveer 2 सिनेमाचा दुसरा भाग हा प्रदर्शित झाला. या सिनेमातून पहिल्या भागाप्रमाणेच राजकीय भाष्य करण्यात आलं, पण पहिल्या भागानंतर जसा राजकीय भूकंप.
तिकडे गोळ्या भेटल्या नाही का?
चित्रपटातून करण्यात आलाय.
तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये इथून पुढे मी जरी आलो तरी मला बाजूला सारून हिंदुत्वाला मिठी मार.
अर्थात ही नाण्याची एकच बाजू आहे. एकनाथ शिंदे म्हणजे आनंद दिघेंचं प्रतिबिंब किंवा वारसदार असल्याचं ठसवण्याचा प्रयत्न चित्रपटातनं करण्यात आलाय. उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीत सहभागी होताना हिंदुत्वाला तिलांजली दिली असा आरोप शिंदे गटाकडनं करण्यात येतो. त्याचीही झलक धर्मवीर 2 मध्ये दिसते.
आणि कुणाशी तरी आघाडी करून तुम्ही विकलात तो भगवा रंग.
आनंद दिघे आणि एकनाथ शिंदे यांच्यासह संजय शिरसाट, दादा भुसे, भरत गोगावले, शहाजी बापू पाटील, संदीपान भुमरे, अब्दुल सत्तार, शंभूराज देसाई यांच्याही व्यक्तिरेखा आपल्याला चित्रपटाच्या पडद्यावर दिसतात. शिंदे गटाची मविआ सरकारच्या काळातली राजकीय अस्वस्थता ते मांडतात.
20 वर्षांपूर्वी याच ठाण्यात एक दाढीवाला बेसावध होता, पण आता दुसऱ्या दाढीवाल्याला
आला पिक्चर आला.
हां,
पिक्चर आलाय.
सावध करून गेला.
कोणता येऊ?
हा.
आता या सिनेमावरनं राजकीय टोलेबाजीही सुरू झाली आहे.
कोणता पिक्चर आहे?